जय जवान जय किसान दादा, मी Yuvraj dongre आलो आहे मी वावरात. बघा, माझ्या आई संग टोबाले सरकी, पाणी येऊन राहिलं, दिसून राहिलं तुम्हाला? पाणी येऊन राहिलं, पाणी टोबून राहिलो. लोक म्हणतात शेतकरी काहीच करत नाही. आज सांगतो शेतकऱ्याचे जीवन कसं असते वावरातलं. पावसात येऊन राहिलो, भर पावसात येऊन राहिलो. पाण्या वावरानं डोबरे आहे, काटे आहे, इचू आहे, साप आहे, सगळ्या गोष्टीतून आम्हाला वावरात यायला लागते. आणि आम्ही जगाचा बाप आहे, पोशिंदा आहे, पालनहार आहे. तिचंच कर्ज माफ होत नाही, तिच्याच मालाला भाव भेटत नाही. जो चारते तो मरून राहिला, जो खाते त्याची ढेरी पोकून राहिला. अशी कंडिशन झाली दादा. हा पा, माई सरकी टोपून राहिली, मी टोपतो आता सरकी, व्हिडिओ काढतो आणि टोपतो. तुम्हाला वाटत असेल हा भामटा व्हिडिओ काढून राहिला, माय टोपून राहिली, तसं काही नाही. दाखवायचं कारण एकच आहे का शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा. सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगून हे राहिलो का शेतकऱ्याचं जीवन कसं आहे. भर पावसातही पाणी असो, वारा असो, नदी असो, इचुकाटा असो, साप असो, काहीही असो, आम्हाला या लागते वावरात. कारण आमचं जीवन आहे त्या मातीवर. आम्ही करत नाही तर खाऊन कुठचं, लेकरं बाय कसे पोसायचे, हा सांगून राहिलो मी तुम्हाला. त्याला सांगायची गरज नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मी दाखवतो तुम्हाला सगळं शेतकऱ्याचं जीवन कसं असते. कारण हा देवेंद्र फडणवीस साहेब, देवाभाऊ म्हणते त्याले, उर्फ देवाभाऊ, शिंदे भाऊ आणि आपले अजित पवार साहेब, ह्या तिघही लोक जुमलेबाज आहे. त्यांनी शेतकऱ्याचं कर्ज माफ तर केलंच नाही, जाऊ द्या, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. त्याले माहीत आहे की हा भिकारचोट शेतकरी आहे, यायले दिलं ना, माफ केलं ना याचं कर्ज, तर आपले बाप बनणे. त्या कारणामुळं शेतकरी हा वंचित आहे. आणि किती काही मोठा सरकार येवो, कोणाचंही सरकार येवो, शेतकऱ्याबद्दल काही करणार नाही. माननीय उद्धव साहेब, त्यांनी एका झटक्यात शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं होतं आणि तेव्हा भाव चांगले होते, तुरीला, सोयाबीनला, हरभरा चांगले भाव होते तेव्हा, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा. आता काहीच नाही आहे, घेणं देणं काहीच नाही. आता राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेबांची युती झाली, दोघं जवळ आले. माझं असं म्हणणं आहे की दोघं जण जवळच राहा, आता फुटू नका. कारण तुम्हाला फूट पाडण्यासाठी लोक, जे विपक्ष लोक आहे, BJP आहे, हे ते आहे, तुम्हाला फूट पाडण्यासाठी प्रयत्न करणार. समजलं काय? कारण माझं असं म्हणणं आहे, शेतकऱ्यासाठी काहीतरी करा. हे पाऊस येऊन राहिला तरी मी व्हिडिओ काढून राहिलो आणि तुम्हाला दाखवून राहिलो वावरात दशा कशी असते. भाऊ, शेतकऱ्याचं जीवन काही सोपं नाही आहे, शेतकरी बनणं काही सोपं नाही आहे. गरिबाच्या पोटी जन्म घेऊ नका, श्रीमंताच्या पोटी जन्म घ्या, पण शेतकरी होऊ नका. शेतकरी व्हान तर भिकारी व्हान, महापाप आहे शेतकरी होणं म्हणजे. समजलं काय? चारणारा हा इथं मरून राहिला भारतात, खाणारा जगून राहिला. खाणाऱ्याचे नाव आहे, चारणाऱ्याचे नाव नाही आहे. खाणारा खुर्चीवर बसतो, चारणारा खाली बसतो, अशी कंडिशन आहे या भारतात. हा भारतातील न्यायव्यवस्था खराब आहे. <clears throat> त्या कारणामुळे मी सांगून राहिलो <clears throat> की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.